Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला सुरणाच्या काचऱ्या करून दाखवणार आहे. सुरणाच्या काचऱ्या बनवण्यासाठी पाव किलो सुरणाचे उभे काप करून घेतलेले आहेत. सुरणाचे काप 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहे. सुरणाच्या काचऱ्या बनवण्यासाठी पॅन गरम झाल्यावर 2 टेबलस्पून तेल, कढीपत्त्याचे पाने, 2 बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा परतून झालेला आहे. 1 चिरलेला टोमॅटो घालणार आहे. पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. टोमॅटो मऊसर होईपर्यंत परतून घेणार आहे. 1 चमचा लसूण अद्रक पेस्ट घालणार आहे. 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. 2 टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. सुरणाचे काप घालून मिक्स करून घेणार आहे. झाकण ठेवून वाफेवर शिजवणार आहे. 1 मोठा कप गरम पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. सुरणाच्या काचऱ्या झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. सुरण शिजलेले आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे.
अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. सुरणाच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. वरून कोथिंबीर घालणार आहे.